Pusad नगर परिषद निवडणुकीचा निकाल आज स्पष्ट झाला असून या निकालाने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा निर्माण केली आहे. राज्याचे राज्यमंत्री indralnaik यांच्या सौभाग्यवती मोहिनी indralnaik यांनी या निवडणुकीत दणदणीत विजय मिळविला आहे. pusad हा नाईक कुटुंबाचा बालेकिल्ला मानला जातो आणि याच पार्श्वभूमीवर ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची ठरली होती. राज्यमंत्री indralnaik यांनी स्वतः प्रचाराची धुरा सांभाळत मैदानात उतरून आपल्या पत्नीच्या विजयासाठी पूर्ण ताकद लावली होती. आज जाहीर झालेल्या निकालानुसार 11व्या फेरी अखेर मोहिनी indralnaik यांनी तब्बल 645 मतांच्या फरकाने विजय मिळविला. या निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नदीम यांचा पराभव केला. या विजयामुळे pusad नगर परिषदेत नाईकांचा गड कायम असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. निकाल जाहीर होताच नाईक समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून शहरात ठिकठिकाणी विजय जल्लोष साजरा केला जात आहे.